आज सुट्टी असल्यामुळे मी काढला होता सकाळी धुण्याचा राडा. तर म्हटलं चला आज सुट्टी आहे तर मला जरा मदत होईल त्यांची. कपडे वपडे जरा आपटू लागतील, वाकळाही काढल्या होत्या. तर कशाला आपटू लागते, त्यांनी काढला दुसराच राडा. त्यांनी म्हटले आज चला सुट्टी आहे तर आपण मिस्त्रीसनी पार्टी देऊया म्हणून गावातून चिकन आणलं. तर मी कपडे धुतले कशी तरी आणि मसाल्याच्या नादाला लागले. मस्त असं खोबरं चिरून घेतलं, कोथिंबीर चिरून घेतली, लसूण सोलून घेतला, जिरं टाकलं, लसूण जिरं खोबरं एवढाच माझा मसाला असतो, मी एक्स्ट्रा जास्त काही घालत नाही. तर मस्त असं बारीक करून घेतलं, तेवढाच मसाला बारीक करून घेतला. आणि यांना म्हटलं चला मला काहीतरी मदत करू लागा आता. तर दे म्हटलं माझ्यापाशी काय काय करायचं आहे ते. तर त्यांना म्हटलं मटण मिसळा आणि त्या पातेल्यात टाका, तोपर्यंत मी शेगडी पेटवते. तर त्यांनी मस्त असं घेतलं आणि वरून थाप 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 पितळी वाजवतेत, कारण का तर मला करायला लावलं आहे म्हणून. तर मस्त असं बघा इकडे मी शेगडी पेटवून तेल तापाय ठेवले, तेलातनं वाफा निघायला लागले, तितकं तेल उकळले. तर ह्यांचं मटण काही मिसळायचं होत नाही, मुद्दाम टाईम लावायला लागले. तर बघा मी करायला होते म्हणून कशी हळद जास्त टाकले, तर सगळी भरणीच ओतून टाकले त्यात, का तर काहीतरी जास्त हो आणि परत मला करायला लावणे म्हणून. तर मला परत म्हणतात तुझ्या मापाचं मीठ दे, मी खवळली ना हळद इतके टाकतात का म्हणून. तर मला म्हटले मीठ दे तुझ्या मापाचं, तर मग मी मापाचं मीठ दिले, पण माझ्याकडून पण थोडंसं जास्त पडल्यासारखं वाटतंय. तर मस्त असं हलवायला लागलेत बघा, मिक्स करा म्हटलं, पटापटा आवरा म्हटलं, काय मुद्दाम टाईम लावला आहे. तर मस्त असं मिक्स करून घेतलं आहे. तर तिकडे तेल भरपूर तापलं होतं, तर मी म्हणते अहो गरम झाले टाका टाका. तर हळूहळू बघा कसे टाकायला लागले, तेल इतकं गरम झालं की आता मटण टाकल्यानंतर बघा कसं होतंय ते, करपायला लागलं खालनं, पण नव्हतं करपत एवढं काही तापलं नव्हतं तेल. तर मस्त असं टाकून घ्यायला लागलेत बघा मटण. पटापटा टाका म्हटलं तर काय आवरत नाही ते. तर खाली पडलं होतं, तर खाली पडलेलं घेऊ नका म्हटलं. तर म्हणतात हां तुला काय दहा रुपयाला एक पीस पडतोय त्याचा, तुम्हाला घरात बसून काय काम आहे वितावा, आम्हाला आम्ही कष्ट करतोय आम्हाला माहिती त्याचं. तर खाली दोन पीस पडला, दुसरा एक पडलेला तो पण पुसून घेतला त्यात. तर मी म्हटलं आता मी नाही बाबा खाणार आहे मटण, खाली पडलेलं त्यात टाकले. तर राहू दे म्हणते, तेवढं चार पीस आम्हाला जास्त येईल, नको खाऊ. तर एक माझी चूक झाली की पातेलं जरा बारकं पडलं, माझ्याकडे जरा मोठं पातेलं होतं पण काळं होतं शेगडीवर म्हणून मी ते बारकंच ठेवलं होतं, पण त्यात हलवायलाच येत नव्हतं. तर मला म्हटलं हलव तुझ तू कसं हलवाय तसं बारकं पातेलं ठेवलं आहे म्हणून. तर मी हलवलं आणि बघा हे आहे आमचं घर.
तर ह्या घराचीच प्लास्टर झालं आहे, तर आतमध्ये आहेत मिस्त्री. तुम्ही म्हणणार घरात तर कोणच नाही, पण आतमध्ये आहेत. कालवण असं शिजतंय बघा, शिजत आले. तर म्हटलं आता चला यातून मटण काढून घ्यावं, म्हणून मी यातलं मटण काढायला लागले. कारण मटण काढायचा कारण हे आहे की माणसं भरपूर होती आणि मटण काढलं की अंदाज लागतो की किती वाढायचं माणसासनी ते. आणि पातेलं बारकं असल्यामुळं रस्सा पण वाढवायचा होता, म्हणून मी मटण काढलं आणि रस्सा वाढवला. आणि हर्षद म्हणतो, अगं मम्मी राहू दे की गं आतमध्ये चार पीस आपल्याला सकाळ होतील ना खायला. ए बाबा म्हटलं, मला आत्ताच पडलं आहे, तुला सकाळचं पडलं आहे वे. तर सगळं काढलं आणि मी पाणी वाढवून त्यात चटणी टाकून घेतली. आणि हर्षदला म्हटलं चल आता मदत काय तर कर, कांदा चिरू लाग, ते माणसं यायला लागलेत, पटापटा आवरूया. त्यानं कांदा चिरला, मी इकडं कुकरला भात लावून घेतला होता, भात शिजला आणि जेवायला बघा असं आम्ही बसलो आहे. तर चला आतमध्ये ते लोक जेवतायत.